शेकरू Giant Squirrel पश्चिम घाटातील जंगलातील झाडांवर आढळणारी एक खार, जी बगलेतील कातडी पसरून एका झाडावरून सहज दुसऱ्या झाडावर जाते. जंगलातील झाडांवर अनेक घरटी सुरक्षिततेसाठी ही खार बांधते व रोज घरटे बदलते. रानआंबे, जांभळे, करवंदे यांसारखी रानफळे ती आवडीने खाते. हिवाळ्यात अन्न दुर्मिळ झाल्यावर झाडांची पाने व साल कुरतडून खाते. रानातून प्रवास करताना पडणाऱ्या विष्ठेतून झाडांच्या बियांचा प्रसार होतो व जंगलवाढीस ते एक प्रकारे मदत करते. महाराष्ट्र राज्याने या खारीला तिचे लोभस रूप आणि हालचाल व कार्य पाहून राज्य प्राण्याचा दर्जा दिला आहे.